तेवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान इकडे भव्य टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धा होणार आहेत. कोणकोणत्या राज्यातून इकडे संघ येणार आहेत, किती दिवस या स्पर्धा चालणार आहेत, अ, या संदर्भात माहिती द्या.
हम्म. स्वर्गीय भाई गुजर चषक सातवे पर्व हे आपल्या आता सातवे पर्व आहे. All India cricket tennis ball cricket स्पर्धा ह्या तेवीस ते सत्तावीस रोजी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये पहिलं बक्षीस अ, एक दोन लाख आहे, दुसरं एक लाख आहे आणि तिसरं अ, पन्नास हजार आहे. आणि प- वैयक्तिक बक्षीस Ranger cycle, man of the series, man of the best batsman, best bowler या प्रत्येक रेंजर सायकल व पाच हजार हे अशी पारितोषिक आपण ठेवलेले आहेत. या स्पर्धेसाठी दुसऱ्या स्टेटमधले उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा, पुणे, मुंबई या अ, संघाने भाग घेतलेला आहे. यावेळी मागच्या काही कोरोनाच्या काळानंतर एक दोन तीन वर्ष आपल्या स- सामना काही कारणामुळे झाले नव्हते, परंतु सहा पर्व झाल्यानंतर हे सातवं पर्व आहे. परंतु पुन्हा एकदा ह्या स्पर्धेला आता आपण अ, चालू करत आहोत आणि या स्पर्धेसाठी सर्व आमचे कमिटीतले अ, सगळे सगळे मुलं का आमचे कमिटी मेंबर्स असू द्यात, त्यांनी प- परिश्रम पूर्ण चांगलं मोठ्या पद्धतीने घेतलेला आहे आणि त्या स्पर्धा त्या आयोजित चांगल्या प्रकारे करतील हा माझा विश्वास आहे. आणि या स्पर्धेसाठी जे क्रिकेटप्रेमी आपले कराड, कोल्हापूर, सांगली, आपले कोकण विभागातले जे क्रिकेटप्रेमी ह्या स्पर्धेसाठी उत्स्फूर्त त्यांचा इथं सहभाग असतो, येतात ते प- स्पर्धा पाहण्यासाठी. त्या त्यासाठी त्या प्रे- क्रिकेट प्रेमीमुळे ही स्पर्धा मोठ्या प्रमाणात ते ती सक्सेस त्यामध्ये आम्हाला मिळतं. अशी ही स्पर्धा ह्यावेळी आपण ही स्पर्धा दोन लाख बक्षीस घेतले, परंतु आमचं पुढच्या वर्षी प- प्रथम पारितोषिक पाच लाख आपण घेणार आहे. आणि आता ह्या चार पाच पाच स्टेटमधले टीम्स आलेले आहेत, परंतु पुढच्या वेळी कमीत कमी प्रत्येक स्टेटमधले म्हणजे कमीत कमी एक दहा स्टेटमधले टीम्स येणार आहेत. त्यासाठी आत्तापासून आमचं नियोजन कर केलेलं आहे आम्ही. आता प- जे आपले पब्लिक, जे क्रिकेट प्रेमी येणार आहेत, पब्लिक येणार आहे ह्या स्पर्धा बघण्यासाठी, त्यासाठी आपल्याला कसं आहे, आपल्या ए- बघण्यासाठी आपण इकडे स्टेज सगळी सावली आहे. मागच्या आपल्या तुम्हा- माझ्या मा- पुढच्या बाजूला इथं एक व्यवस्था केलेली आहे. परत जे तिकडं आहे तिथं आपण क- सर्व खुर्च्या इकडे दोनशे अडीचशे खुर्च्या तिथं मांडणार आहेत आणि त्यात एक अडीच तीन हजार पब्लिकांचा आपण बसण्याची सोय करणार केलेली आहे.
किती संघ सहभागी होणार त्याच्यामध्ये?
इथं आपल्याला सोळा संघ सहभागी होणार आहे आणि ह्या स्पर्धा लीग पद्धतीने होणार आहे. इ- प्रत्येक दिवशी एक टीम सेमीफायनलला जाणार आहे आ- आणि शेवटच्या सत् सत्तावीस तारखेला दोन सेमीफायनल, तीन नंबर आणि फायनल स्पर्धा होणार.
हे सामने जे आहेत, किती षटकांचे सामने होते?
हे सामने सहा षटकाचे होणार आहे. सेमीफायनल आणि फायनल हे आठ षटकाचे होतील.
धन्यवाद सर.